घातलेली पवित्र तुळशीची माळ आणि या मुखानं केलेलं भगवंताचं नाम, दोन गोष्टी सोबत येतील, बाकी सगळं इथं ठेवून जायचे. कारण नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज शीन बीज त्याची फळ, बीज त्याचा शीन त्याची फळ.
ज्याचा बीज ज्याचा सीन बीज ज्याचा सीन तेची
ऐका लक्षपूर्वक, आपल्याला देवानं आयुष्य दिलं, आपण म्हणतो शंभर वर्षाचं माझं आयुष्य आहे, पण दादा हेच शंभर वर्षाचं आयुष्य, दहा दहा वर्षाचं आयुष्य आपलं कसं निघून जातं ना आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो परमार्थ करू म्हातारपणी, उतरत्या वयात लागल्यावर आपण परमार्थाला लागतो. आता चावत नाही, मग लोक आमच्याकडे येतात, ताई आम्हाला माळा घाला ना. आता कशाला परमार्थ करा दादा, पण कधी तरुणपणी परमार्थ केला पाहिजे. देवाला वाई जर फळ व्हायचं असेल तर कच्चं फळ देवाला वाहू नका, पिकलेलं फळ देवाला वाहू. बरोबर बोलले मी? काही म्हणले तरी असंच करत आहे. लक्षपूर्वक ऐका, मला सांगायचं परमार्थ कधी करायचा? तरुण वयात देवाचा परमार्थ आपण केला पाहिजे. कारण संतांचं प्रमाण आहे तरुणा भाग्यवंत नटी हरी कीर्तनात. परमार्थ करा, तरुणपणी करा. शंभर वर्षाचं आयुष्य देवानं दिलं, पण हे आयुष्य कसं निघून जातं आपलंच आपल्याला कळत नाही. कारण रामदास स्वामींनी फार सुंदर वर्णन केलं. रामदास स्वामी सांगतायत, सावधान. शब्द कानावर पडला ना? कानावर पडला शब्द सगळ्यांच्या? प्रश्न शब्द कानावर पडलेला आहे का? झालं नाही का तुमचं? हा होईल का? सगळे लग्न होईल. महिला मंडळ शब्द कानावर पडलाय का? का तुम्ही बालब्रह्मचारी आहेत? प्रश्न कानावर पडला शब्द? काही काहींना आठवत असेल मी बोहल्यावर कसं चढलो होतो. रामदास स्वामी आपल्याला सावध करतात. रामदास स्वामी सांगतायत, सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. दहा वर्ष बालपण, दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदान, मग तू कैसा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. तीस वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, तीस वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, दारा म्हणजे पत्नी आणि पुत्र म्हणजे मुलगा. तीस वर्ष झाल्याच्या नंतर आपलं होतं लग्न. मग आपल्या पाठीमागं लागतो आणा, साखर संपली, चहा पावडर संपली, आणा, किराणा संपला. परमार्थ कसा होणार आहे? तीस वर्ष झाल्याच्या नंतरच रामदास स्वामी आपल्याला सावध व्हायला सांगतायत. तीस वर्ष होती दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. चाळीस वर्ष होती डोळा चाळीस येती, चाळीस वर्ष होती डोळा चाळीस येती. संत सांगतात आपलं चाळीस वय झाल्यानंतर आपल्याला लागतो चष्मा. मग पुढचं दिसत नाही, मागचं दिसत नाही. काही काही चष्मे एवढे विचित्र आहेत, चष्मा लागला तरी अशी वरून बघत. इथले नाही हा, आमच्या तिकडचे, इथलं काही सांगत नाही मी. हा, इथले चष्मे सगळे चांगले आहेत. चाळीस वर्ष होती डोळा चाळीस येती, डोळ्यास भुरळ पडती, कैसे दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती. पन्नासा वर्षात काय होतं? इथं जे पन्नास ऐका, पन्नासाव्या वर्षात काय होतं? दात हलायला लागतात, बत्तीसच्या बत्तीस रिटायर. मग खाता येत नाही, चावता येत नाही, काहीच करता येत नाही. मग आत्ताच ठरवायचं या दाताने काय खायचं आणि काय नाही खायचं, आत्ता ठरवायचं. हा, कारण रामदास स्वामी सांगतात पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, आणि पन्नासाव्या वर्षात आपले काळे केस पांढरे होतात. पण आपण लोक एवढे विचित्र आहेत, डाय करून परत काळे करतो, पण पंधरा दिवसात प्रकरण उघडकीस येतंय. इकून काळं इकून काळं मध्येच कमी दादा. रामदास स्वामी सावध करतात आपल्याला. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती, त्याची म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. साठीची बुद्धी नाठी मग हाताली काठी, साठीची बुद्धी नाठी मग हाता आली काठी, वस वस लागे पाठी त्यासी हसती कारटी, सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. सत्तराची झाली रचना बसल्याने उठवेना, सत्तराची झाली रचना बसल्याने उठवेना. सत्तरा वर्षात काय होतं, माणसाला बसलं तर उठता येत नाही आणि उठलं तर चालता येत नाही, चालायला लागलं तर पळता येत नाही. कारण रामदास स्वामी सांगतायत, सत्तराची झाली रचना बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. चार वीस मिळून ऐंशी मग तो झाला अपयशी. ऐंशी मधले आहे का बरं?
ऐंशी
ऐंशी नाही का? ऐंशी वाले संपले काय सगळे? आहेत का? गोट्यावर असते बरं, कुठं का असतात पण ऐकते ना बाबा बघत आहे तिकडे. जे ऐंशी मध्ये आहेत त्यांनी ऐका. चार वीस मिळून ऐंशी मग तो झाला अपयशी. ऐंशी वयापर्यंत माणसं काय करतात, याचं लग्न जमवतात, त्याचं लग्न जमवतात, त्याचं लग्न जमवतात, याच्याच पोराचं लग्न राहतं. मग याचं पोराचं लग्न आलं पप्पाची माय म्हणते आमचं म्हातारं नेऊ नका, न्यायचं असतं तर मागच्या डिकीट टाक. ऐंशी वर्षात अवस्था होती दादा आपली. चार वीस मिळून ऐंशी मग तो झाला अपयशी. पाण्याविना मछली जाईसी, मछली मासा जर पाण्याच्या बाहेर काढला तर तो कसा करतो, फडफड करतो, जगू शकत नाही मासा पाण्याच्या बाहेर काढल्याच्या नंतर. अगदी तशीच माणसाची अवस्था होती. पाण्याविना मछली जाईसी जीव होतो कासवीसी, सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. मग वर्ष झाली नव्वद बोलवे ना एक शब्द.
मग वर्ष झाले नव्वद, बोलवे नाही एक शब्द. श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी माने योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भयाही काहीतरी करारे साधन. सावधान. संपला. मला सांगायचं एकच, आपण म्हणतो देवानं शंभर वर्षाचं आयुष्य दिलं, शंभर वर्षाचं आयुष्य दिलं. आपण उतरत्या वयात लागले की परमार्थाला लागतोय, पण परमार्थ होत नाही. शंभर वर्षाचं आयुष्य असंच निघून जातं दादा. आपल्याच्यानी परमार्थ होत नाही, भगवंताचं नामस्मरण सुद्धा होत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, नाश पावणार देह तुला प्राप्त झाला, भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताची भक्ती कर. आपण म्हणतो म्हातारपणी परमार्थ करू, पण म्हातारपणचा परमार्थ कसा आहे माहिती का दादा? घराला आग लागल्याच्या नंतर विहीर खोदण्यासारखा म्हातारपणचा परमार्थ आहे. कारण म्हातारपणी आपली अवस्थाच अशी होते, नक मुख गळू लागले लाळानी, कानों में पड़ गया ताला, आंखों में पड़ गया जाला, नाकों से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. कानानं ऐकू न येणं, डोळ्यानं न दिसणं, तोंडानं बोलता न येणं. समजावं आपल्या घराला आग लागली. इथं इथं किती लोकांच्या घराला आग लागली मी पाहणार नाही. ज्यांची लागली त्यांची अशीच लागू दे, पण ज्यांची घरं अजून मजबूत आहेत ना त्यांनी काय करायचंय? करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची.
ए परमार्थाची करावी तातडी परमार्थाची. ए संताचा मार्ग धरावी आवडी, धरावी आवडी. करावा तातडी, करावा तातडी परमार्थाची.
संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जीवनात परमार्थ करायला संतांनी सांगितलं, नामस्मरण करायला सांगितलं. दे- देवानं आपल्याला कमी आयुष्य दिलं, देवानं कमी वेळ दिलाय, मग याच कमी वेळामध्ये भगवंताचं नामस्मरण. जीवनात सोबत धन येत नाही, संपत्ती येत नाही, बायको येत नाही, मुलं येत नाही, आजी येत नाही, आजोबा येत नाही, कोणी सोबत येत नाही, सगळं इथं ठेवून जावं लागतं. फक्त केलेलं भगवंताचं नामस्मरण आपल्यासोबत येतं. म्हणून नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन संतांनी सांगितलंय. आणि जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात, भगवंताची नाव तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तयार करा. अभंगाचं तिसरं.
नामधन करा सहस्र नामाची, नामधन करा सहस्र नामाची, नामधन करा सहस्र नामाची, नामधन करा सहस्र नामाची. जेणे भव सिंधुसी तडी पावे, जेणे भव सिंधुसी तडी पावे, जेणे भव सिंधुसी तडी पावे.
नाव धड करा सहस्र नामाचे, ते भव सिंधूची थडी पावे. तुकोबाराय सांगतायत की नाव धड करा सहस्र नावाची. जीवनामध्ये.
भगवंताचं नामस्मरण केल्याशिवाय आपल्या जीवनाला काहीच पर्याय नाही, जीवनाचं कल्याण होणार नाही. दादा मी वारंवार सांगते, भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताची भक्ती करा, संत संग करा, संतांची सेवा करा. पण कलियुगातल्या लोकांचा जर थोडासा विचार केला ना तर कलियुगात भगवंताचं नामस्मरण लोक करत करत करतात करता. महिला मंडळ नामस्मरण करता का तुम्ही? करता? किती वेळ करता? हा?